एक नंबर नावाचा एक marathi चित्रपट जो आहे आपल्या भेटीस येणार आहे आणि त्याचा एक धमाकेदार टीझर आपल्या भेटीस आलेला आहे. तर रिव्ह्यू जर करायला गेलं तर अतिशय व्हिज्युअली ॲपिलिंग, म्हणजे की डोळ्याला चांगलं दिसल, चांगलं वाटेल असं चित्रपटाचा टीझर आहे. एक खरं जर पाहायला गेलं तर आता ह्या चित्रपटाचा संबंध जे नेतेगिरी आहे, एक राजेशाही आहे, त्याचे आहे त्याच्याशी आहे मी असं म्हणेल. कारण की आपल्याला जे मनसेचे नेते आहेत त्यांचा आवाज, राज ठाकरे जे आहेत त्यांचा आवाज या चित्रपटामध्ये दिसतो. आता ते खरंच मूवीमध्ये आहेत का, किंवा त्यांचं एखादं कॅरेक्टर कोणी प्ले केलेलं आहे आणि नेमका काय संबंध आहे त्यांचा या मूवी मूवीमध्ये, का प्रमोट करत आहेत त्यांच्या पक्षाला, नेमकं बघूया की काय असणार आहे या मूवीमध्ये व काय नाही. चांगलं मोठं बॅनरखाली हा चित्रपट बनत आहे आणि एक पाहायला जर गेलं तर एकमेकाविरुद्धच, म्हणजे एक छोटा कार्यकर्ता आहे आणि एक मोठा नेता आहे, यांच्या विरुद्ध एकमेकाची स्टोरी असू शकते असे चान्सेस टीजर बघून जे आहे ते समजत आहेत. एक नवीन कलाकार लीड कास्टमध्ये आपल्याला दिसलेले आहेत. तर एक खरं जर पाहायला गेलं तर खूप वेळानंतर मी म्हणेल की थोडंफार एक वेगळं काहीतरी पाहावयास भेटेल. रुटीन कथा यासारखं तेच जर कथा असेल तर ट्रेलर रिलीज झाल्यानंतर समजेलच की नेमकं काय आहे व काय नाही स्टोरी लाईन. परंतु जर रुटीन कथा असेल तर प्रेक्षक नक्की चित्रपटाला रिस्पॉन्स देणार नाहीत. परंतु एक वेगळं पण तरी मला थोडंफार जाणवलं, त्यामुळे मी हा व्हिडिओ जे आहे ते बनवत आहे. तुम्हाला टीजर कसा वाटला वा कसा नाही नक्की कमेंट्समध्ये सांगा. Thank you.